या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. आज लोकशाही लोप पावली. इंग्लंडमध्ये सन 1600पासून लोकशाही सुरू झाली. ती जनतेने नव्हे, राजाने सुरू केली आहे. तेथे राष्ट्रपतीऐवजी राजा असतो. हे तर साम्राज्यवादी लोक आहेत, तरीही तेथील लोकशाही आजही सुदृढ आहे, कारण प्रत्येक मतदार जागृत आहे. इतका जागृत, प्रधानमंत्री घाबरतो, राजीनामा देतो, यासाठी की मला प्रधानमंत्रीपदाचे मानधनऐवजी प्रोफेसरचे मानधन जास्त मिळते. अमेरिकेत 1776पासून लोकशाही सुरू झाली आहे. श्रीमंत देश आहे, जेथे संपूर्ण युरोपातील लोक राहतात. त्यांचे तसे स्वतंत्र राज्य आणि राज्याचे स्वतंत्र अधिकार आहेत, ज्यात राष्ट्राचा अध्यक्षसुद्धा हस्तक्षेप करू शकत नाही. तरीही तिथे लोकशाही सुदृढ आहे, कारण तेथील प्रत्येक मतदार सुशिक्षित आहे, मत विकत नाही. आपल्या भारताचा आत्ताच 1947पासून लोकशाही सुरू झाली. काही अतिरेकी अंधभक्त म्हणतात की 2014पासून सुरू झाली आहे. खरे म्हणजे 2014पासून हुकुमशाही सुरू झाली आहे. मेरी सुनो हम करे सो कायदा. महाराष्ट्र जरी शाहू, फुले, आंबेडकर यांची नावे सांगून पुरोगामी म्हणवून घेत असला तर मग हे बीड, परळी, परभणीमध्ये काय चाललंय? तेथे तर ठराविक लोकांची लोकशाही चालू आहे. ही काही डिसेंबर 2024पासून सुरू झाली नाही, ही 1995पासून सुरू झाली आहे. त्यात सर्वच नेत्यांचे स्वार्थ शाबूत होते म्हणून कोणी लक्ष दिले नाही. पण आता सामान्य माणसे कोंबडी बकरीसारखे मारले गेले, सरपंच मारले गेले तेव्हा चटके बसू लागले आहेत. कारण आता मारले गेले ते राजकीय पदाधिकारी होते म्हणून. नॉन पॉलिटिकल माणसे तर अनेक मारली गेली, तेव्हा कोणी दखल घेतली नाही. लोकांनी पैसे घेऊन मत विकावे की नाही याचा विचार करण्याची वेळ आली आहे. ज्यांनी माणसे मारली, चेंगरली, झोडपली त्यांच्या कपाळावर हिंदू धर्माचा टिळा आहे, गळ्यात माळा, हातात सतरंगी धागा दिसतो. ही माणसे हिंदू असतील का? यांच्यात राम असेल का? ज्यांनी राम मंदिर बांधले, श्रेय घेतले, सत्ता मिळवली, त्यांच्यात तरी राम आहे का? इतका मोठा अपराध घडला तरीही देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, एकनाथ शिंदे किती निर्दयी असतील जे एका मंत्रीला पदावरून हाकलत नाहीत. माणसे मारली तो अन्याय नाही, पण मंत्रिपद काढून घेणे अन्याय वाटतो. महिलांना फसवणे, माणसे मारणे, भ्रष्टाचार करणे हा आता आमदार, खासदार, मंत्रीचा अधिकार आहे का? यात कुठे काही आहे लोकशाही? देवेंद्र फडणवीस, मोहन भागवत, नरेंद्र मोदी यांनी याची उत्तर दिली पाहिजेत. नाही दिलं तर आम्ही समजतो आता लोकशाही लोप पावली आहे म्हणून. आता महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत मूर्खांची मते विकत घेऊन आमदार निवडून आले.
शहाणे ओरडत आहेत, हे चुकीचे झाले. कोण ऐकून घेणार? लोकांच्या मताला महत्त्वच उरले नाहीत. आता लोकशाही लोप पावली आहे. गुंड गुन्हेगारांना आमदार, खासदार, मंत्रीचे पाठबळ आहे. कारवाईसाठी लोकांना आंदोलन करावे लागते. सरकारविरुद्ध लढा सुरू झाला आहे. आता खरी लोकशाही लोप पावली आहे. शिवराम पाटील, महाराष्ट्र जागृत जनमंच, जळगाव. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.